बीडमध्ये विद्यार्थिनीवर अत्याचार केल्याच्या प्रकरणात पोलीस कोठडीत असलेला आरोपी विजय पवारचा आणखी एक मोठा कारनामा समोर आला आहे. कोचिंग क्लासमध्ये एका मुलीवर अत्याचार करण्याचा प्रयत्न केल्याचा दावा संबंधित पालकांनी केला आहे. या प्रकरणात मुलीच्या पालकांनी पोलिसांमध्ये तक्रारसुद्धा दाखल केली आहे. विजय पवार हा मुलींना केबिनमध्ये बोलावून चुकीच्या पद्धतीने स्पर्श करत असल्याचा आरोपही करण्यात आला आहे. बीडच्या अत्याचार प्रकरणाच्या एस आय टी चौकशीचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी काढलेत. अशातच पूर्वीच्या घटनांचा भांडाफोड व्हायला लागल्यामुळं आरोपी विजय पवारच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे.
माझ्या मुलीला दिवस दिवसभर त्यांनी शाळेच्या बाहेर ठेवलेलं आहे आणि तिलाही बॅ कॅबिनमध्ये बोलून तिला बॅड टच करत होते. आ- आणि आज मला ते एवढ्या आज माझ्या या प्रकरण चालू होतं आणि या दोन तीन दिवसामध्ये माझ्या मुलीने माझ्या बायकोला सांगितलं आणि बायकोने मला सांगितलं की आपल्या मुलीलाही अशा गालाला हात लावायचा, खांद्यावर हात टाकायचा, तुझ्या वडिलाला माझी माफी माग म्हणायचा, अशा विषय झालेला होता. की जसा त्या एक मुलीवर अन्याय अत्याचार झाला असाच अन्याय अत्याचार दोन वर्षापूर्वी या शि ज्ञानेश्वर पब्लिक स्कूलचे संचालक विजय पवार या यांनी माझ्या मुलीवरही असाच अन्याय अत्याचार केलेला आहे. आणि आज अधीक्षक साहेब, पोलीस अधीक्षक साहेबांच्या हिमतीमुळं, त्यांच्या या पत्रामुळं आज माझ्यामध्ये बी हिंमत आली. हे दोन वर्षापासून या यांची तक्रार मी जिल्हाध्यक्ष अधिकारी, शिक्षणाधिकारी यांच्याकडे केलेली होती, परंतु मला आता आजपर्यंत त्यांचा न्याय मिळाला नाही. परंतु आज मी हिंमत करून आज त्यांना तक्रार केली. याच्यापूर्वी मी तक्रार केली होती, परंतु माझ्या या तक्रारीवर कुणी आजपर्यंत कुणी बोललं नव्हतं आणि कदाचित मीही बोललो नसतो, परंतु मला दोन तीन दिवसापूर्वी हा विषय कळला म्हणून मला राहवलं नाही, म्हणून मी आज मीडियासमोर आलेलो आहे.